कमाई गोरगरीब जनतेसाठी खर्च करू. चित्रपटाचे सहनिर्माते धनराज हरडे यांची माहिती. तूफान एक नशा ही चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार. तूफान एक नशा ही चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नशेच्या व्यसनामुळे उद्ध्वस्त होणाऱ्या कुटुंबांची वास्तविकता मांडणारा हा चित्रपट नागपूरच्या कलाकारांनी आणि निर्मात्यांनी एकत्र येऊन तयार केला आहे, जे या चित्रपटाला खास बनवते. ही कथा एक गंभीर सामाजिक समस्या, व्यसनाधीनता यावर आधारित आहे. यात दाखवले आहे की नशा कशा प्रकारे एखाद्या व्यक्तीचं आयुष्यच नाही, तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करू शकतो. या चित्रपटाचा उद्देश केवळ मनोरंजन नाही, तर समाजात सकारात्मक बदल घडवणे हा आहे. निर्मात्याचे म्हणणे आहे की हा चित्रपट व्यसन करणाऱ्या युवकांनाच नव्हे, तर त्यांच्या कुटुंबांनाही विचार करायला भाग पाडेल. कुटुंबासोबत पाहता येईल अशी चित्रपट असून या चित्रपटाच्या माध्यमातून होणारी कमाई गोरगरीब जनतेसाठी खर्च करू, अशी माहिती चित्रपटाचे सहनिर्माते आणि मानव चेतना बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी धनराज हरडे यांनी दिली.
हल्लीच मी एक नशामुक्तीवर मी पिक्चर बनवलेली आहे, तूफान एक नशा. याचा मी प्रोड्युसर आहे. आज घरोघरी नशा काम करून आलेली आहे. कॉलेजच्या मुलापासून तर मुलीपर्यंत प्रत्येकजण कोणी जुवा, सट्टा, क्रिकेट मॅच, दारू, गांजा, अफीम, चरस, MD powder यामुळे घरोघरी बरबादीचे लक्षण चालू झालेले आहे. आई वडील खूप चिंतेत पडलेले आहे. माझा मुलगा सुखरूप घरी येणार का नाही येणार, माझी मुलगी येणार की नाही येणार, बरोबर. कारण घरोघरी दहशतमय वातावरण झालेलं आहे. याकरता मी तूफान एक नशा या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. खूप लवकर तो मूवी रिलीज होणार आणि या मूवीतून जेही उत्पन्न येणार ते मतिमंद मुलांच्या सहाय्यताकरता राहणार, हँडिकॅप लोकांच्या सहाय्यताकरता राहणार, दृष्टीहीन लोकांच्या सहाय्यताकरता राहणार. आज TBचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे, कॅन्सरचं खूप जास्त प्रमाण झालेलं आहे. बरेचसे लोक असे आहेत जे 500-1000 रुपयासाठी दवाखान्यात नाही जाऊ शकत. याकरता मी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनताला चॅरिटीच्या रूपात आम्हाला सहकार्य करावं. संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी ही मूवी बघावी आणि जेही उत्पन्न येणार एक सामाजिक कार्यासाठी जाणार. बरेचसे लोक असे आहे ज्यांची शिक्षणाची खूप इच्छा आहे, परिस्थितीनुसार शिकू नाही शकत, त्यांना आम्ही शिकवण्याचा प्रयत्न करणार. या मूवीच्या जेवढी उत्पन्न येणार आणि ही जी मूव्ही आहे ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा, प्रत्येकाने ही मूव्ही बघावं. हा जोही पैसा येणार आहे हा एका सत्कर्माच्या कामात जाणार आहे. व महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतो का त्यांनी या मूव्हीला जास्तीत जास्त प्रमाणात बघावं आणि आमचे जे मिशन आहे, जे गरिबांसाठी, होतकरू विद्यार्थ्यांसाठी, काही पेशंट्सकरिता हा पैसा कामात येणार आहे. आणि असंच नाही, मी नागपूरचे आहे, महाराष्ट्रातले आम्हाला कोणीही फोन केला का अशी अशी घटना झालेली आहे, असं असे बिमार पेशंट आहे, त्यांनाही या पैशाचे सहकार्य होणार. मी तुम्हाला सर्वांना आग्रहाची विनंती करतो का सर्वांनी जास्तीत जास्त या पिक्चरला बघावं आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।